रामकृष्ण हरी माऊली, नर्मदे हर. तर बघा, आम्ही या ठिकाणी मांडवगड चढत आहोत. खूप कठीण रस्ता आहे, बाजूने झाडी आहे, खाली बघा दगडाचा सगळा रस्ता आहे आणि मांडवगड तो राहिला. इथून खूप दूर आहे, इथून दहा किलोमीटर राहिलंय. आम्ही आता निघालेलो आहोत. आता वाजलेले आहे तीन, सहा पर्यंत आम्हाला चालायचं आहे. तर सगळ्यांना रामकृष्ण हरी. वर गेल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा दर्शन करून देईल. नर्मदे हर.
रस्ताच आहे, रस्ताच आहे. आता घाटाला जायचं ना आपल्याला.
मांडवगड चढत आहोत. तिथून दोन उंट जात आहेत आणि आता फक्त सात किलोमीटर मांडवगड राहिलेला आहे.
हा, ते घाट आहे मग त्याच्या पुढे आणखी चढायचं खूप आहे ना. बघू आता कसं काय त्यांना मग विचारू आधी.
समोर आपण पाहू शकता. आणि तसेच सात किलोमीटर पर्यंतच राहिलेला आहे. आम्ही चालत आहोत.
आता बघू किती वेळ आहे काय आहे.
आता वाजलेले चार.
हा, विचारून घेऊ. हा, मुक्काममध्ये.
तर सगळ्यांना नर्मदे हर, रामकृष्ण हरी.
हो हो, या या. नाही, वेळ जर असेल ना, कारण कसं आहे माहिती आहे?
हर. बघा, आम्ही मांडवगड चढत आहोत. तिथलं दृश्य कसं आहे बघा. चढ आहे चार किलोमीटरचा आणि चार किलोमीटर साधा रस्ता आहे. तर खूप सुंदर वाटतंय चढण्यासाठी. पण लोक म्हणले काही अगोदर की हा मांडवगड चढण्यासाठी खूप अवघड आहे, परंतु आम्ही चढत आहोत. पण सरळ रस्ता आहे, थोडा थोडा चढ आहे, एवढा जास्त चढ नाही, म्हणून खूप छान वाटतंय. सगळ्यांनी हे दृश्य बघा किती सुंदर आहे, किती सुंदर मांडवगड चढण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर सगळ्यांना परत एकदा नर्मदे हर. तर माऊली बघा, मांडवगडावरच हे सुंदर असणारा नजारा, डोंगर आहे, तिकडे खाली तलाव आहे. भगवान सूर्यदेवाचं हे दर्शन होतं इथून. आता थोडाच वेळ या ठिकाणी झरा आहे आणि हे पहाडातलं पाणी या ठिकाणी येत आहे. आम्ही ते पाणी घेतलं, खूप गोड पाणी आहे. हे निसर्ग पाणी, निसर्गाचं पाणी आहे. अलीकडून निसर्गाचं पाणी आहे बघा. गाड्या यायला.
हा सोनगड आहे. नर्मदे बघा, हा सोनगड आहे. याच ठिकाणी मैया, तो राजा या ठिकाणी राहायचा, त्या राजाला दर्शन देण्यासाठी मैया या ठिकाणी प्रगट झाल्यात आणि हाच तो राजवाडा आहे. आपण बघू शकतो.
इसके अंदर
नर्मदे. तर माऊली बघा, आम्ही मांडवगडला पोहोचलेलो आहोत. करेक्ट सहा वाजलेले आहेत आता. तर बघा, हे नजारा आपण पाहू शकता. इथं राजवाडा आहे, पण इथं डोंगर, आम्ही तिथून चढत आलो. आता साधा रस्ता लागलेला आहे, सरळ रोड आहे एकदम. इकडं घरं वगैरे आहेत, सगळं सुंदर वातावरण आहे, आपण पाहू शकता. नर्मदे हर माऊली. बघा, हे राजवाडा आहे जुना, छप्पन महल संग्रहालय ह्याला असं म्हणतात. हा महल आहे मांडव या ठिकाणचा. पुढे आपण अनेक महलांचे दर्शन घेणार आहोत. नहीं बाबा, लेकिन देर हो जाएगी, हमें सबरी माता के आश्रम में जाना है. नर्मदे हर माऊली. बघा, मांडव या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. श्रीराम मंदिर, भगवान रामचंद्र प्रभूंचं मंदिर आहे. तर आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन करूया. तर चला, नर्मदे
ये अपने सामान रख देते हैं.
चन्द्रहासं च डमरुः चन्द्रहासं च डमरुः पात्रं च बिभ्रति पात्रं च बिभ्रति एकवीराकारणा. पांडे, वो कलश का जल भर दो इसमें. से.